जनतेच्या मनामध्ये ज्या विकासाच्या संकल्पना आहेत त्या पूर्ण करणे म्हणजे विकास असतो. म्हणून मतदारांना विकास करणारा उमेदवार ठरवता आला पाहिजे. विकास करून लोकांची मते जिंकता आली पाहिजेत. लोकप्रतिनिधींची नाळ ही जनतेशी असावी. विकास हा जनतेच्या मनातील असावा. विकासाची खोटी आश्वासने देऊन पांढऱ्या पायाने येणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा, असे प्रतिपादन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बेडग येथील प्रचारसभेत केले. बेडग येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य शक्ती पक्ष यांच्या संयुक्त विकास आघाडीचे उमेदवार जिल्हा परिषद गटाचे अस्मिता अंकुश आवळे, बेडग गणाचे कैलास विलासराव पाटील, नरवाड गणाच्या तन्वी सुनील कमलेकर या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवारी दुपारी 1 रोजी राज्याचे उदय सामंत यांच्या उपस्थितीत सभा पार पडले. यावेळी व्यासपीठावर जनस्वराज्य पक्षाचे समित कदम, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, मोहन वनखंडे, बजरंग पाटील, विकास सूर्यवंशी, महेंद्र चंडाळे, संजय विभुते, रावसाहेब घेवरे, सुनीताताई मोरे, राजेंद्र नागरगोजे, अमरसिंह पाटील, गौतम नागरगोजे यांसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना उदय सामंत म्हणाले, बेडगची नळ पाणी पुरवठा योजना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एका वर्षात पूर्णत्वास नेऊ. बेडगसारख्या 16,000 लोकसंख्येच्या गावात सत्ताधारी गट उमेदवारी देऊ शकत नाही, यातच विरोधकांचा विजय. लोकांना दिसणारा विकास असावा, ग्रामीण भागाचा विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊ, असे आश्वासन दिले.
महाराष्ट्रातल्या पोलिसांचं मी कायम कौतुक करतो, मुंबईच्या पोलिसांचं मी अनेक वेळा कौतुक केलेलं आहे. आज आम्ही देखील जे संरक्षणामध्ये फिरतो याचं सगळं श्रेय महाराष्ट्र पोलिसांना आहे, मुंबई पोलिसांना आहे. पण कुणाच्या दबावाखाली आपण फक्त शिवसेनेच्या आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देऊ नये एवढीच माझी हात जोडून पोलिसांना देखील विनंती आहे. कारण शेवटी मी राज्याचा मंत्री आहे. आज माझ्याकडे ज्या काही तक्रारी झाल्या त्या सगळ्या पोलिसांबद्दल झालेल्या नाहीत, परंतु काही पोलीस असं जर राजकारणामध्ये पडणार असतील तर पोलिसांवरचा देखील महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास उडेल याची नोंद देखील पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी सांगितलं की माझ्यासारखा कार्यकर्ता हा जो राजकारणामध्ये 2004ला आमदार झाला आणि 1998 साली राजकारणामध्ये सक्रिय झाला, याचं कारण देखील एक पोलीस ऑफिसर होता आणि म्हणून पोलिसांबद्दल मला नितांत आदर आहे आणि तो कधीही कमी होणार नाही. परंतु पोलिसांनी मला आता व्यासपीठावरच्या मंडळींनी सांगितलं, मी सरसकट सगळ्यांनाच दोष देत नाही आणि मी या पोलिसांचा दोष आहे असं देखील मानत नाही. काही मंडळी जर दबाव आणत असतील तर नाईलाजाने देखील पोलिसांना काही गोष्टी कराव्या लागतात, तर त्यांनी करू नये ही माझी नम्रतेची त्यांना विनंती आहे. कारण आम्हाला निवडणुकी ही विकासावर जिंकायची आहे. आम्ही विकास कामं काय करणार आहोत, आम्ही विकास कामं कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये करणार आहोत, आम्ही महिला भगिनींसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही कधीही बंद करायला देणार नाहोत, हे आश्वासन आम्ही महिला भगिनींना द्यायला आलोय आणि मग त्यांची मनं जिंकण्यासाठी आलेलो. पण हा देखील आपण विचार केला पाहिजे. आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत, पण आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू कोणी केली, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते, उपमुख्यमंत्री कोण होते, याचा देखील आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि मी मगाशा देखील भाषणामध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टी म्हणून माननीय देवेंद्रजी आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, त्यांच्याबद्दल नितांत आदर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, त्यांच्या कार्यप्रणालीवर देखील मी प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. परंतु त्या जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय हे योग्य नाही, हे देखील मी देवेंद्रजींच्या कानावर घालणार आहे. आज मित्रपक्ष म्हणून आपण सगळे एकत्र काम करत असताना एखाद्या मित्रपक्षाला त्रास देणं हे दुसऱ्या मित्रपक्षाकडनं होऊ नये, ही देखील विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमच्या नेते मंडळींना करणार आहे. कारण शेवटी ही लोकशाहीतली निवडणूक आहे, ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, ही ग्रामस्थांनी स्वतःच्या गावचा विकास कसा करून घ्यायचा हे ग्रामस्थांनी ठरवण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि हे ठरवल्यानंतर आपला लोकांमधला माणूस जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा, पंचायत समितीमध्ये पाठवायचा आणि याच्यासाठी मतदान करायचं, यासाठी लोकशाहीमध्ये निर्माण झालेली ही निवडणूक आहे. मी मगाशच्या भाषणामध्ये देखील सांगितलं, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आदरांजली वाहिली पाहिजे. कारण 1960 सालामध्ये दिल्लीवरनं या महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण कलश आणत असताना ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ग्रामपंचायत देखील असली पाहिजे, पंचायत समिती असली पाहिजे आणि जिल्हा परिषद असली पाहिजे. कारण आमदारापेक्षा खासदारापेक्षा ग्रामीण भागाचा जर विकास करायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांना महत्त्व दिलं पाहिजे, हे सांगणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब होते आणि त्यांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, वंदनीय बाळासाहेबांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. आणि हा दोन्ही विचार पुढे घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसेना पक्ष चालतो, म्हणून आपल्याला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आज महिला भगिनींच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघितल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठचीही शंका नाही. पण मला दोन्ही उमेदवारांना एक विनंती करायची आहे की आज उमेदवार म्हणून तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या मनामध्ये आनंद असेल, तुमच्या चेहऱ्यावर हास्य असेल, पण तुमच्या निवडून आल्यानंतर पुढची 5 वर्ष तसाच आनंद या महिला भगिनींच्या चेहऱ्यामध्ये ठेवण्याची जबाबदारी तुम्ही दोन्ही उमेदवारांनी स्वीकारली पाहिजे. तुम्ही जसं निवडून आल्यावर असाल तसं 365 दिवस माझी जनता हसली पाहिजे, यासाठी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे आणि तुम्ही ते काम कराल या विश्वासानं आज रत्नागिरीवरनं मी तुमच्या प्रचारासाठी आलोय. त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यांच्याबद्दल बोलताना मी असं बोलतो की ग्रामपंचायत, आता उपसरपंचांनी इथं प्रास्ताविक केलं ना, सरपंच म्हणजे कोण असतो तर गावचा मुख्यमंत्री असतो.
तालुका पंचायत समितीचा सभापती म्हणजे कोण असतो? तर तालुक्याचा मुख्यमंत्री असतो. आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणजे कोण असतो? तर त्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नसून तो जिल्ह्याचा मुख्यमंत्री असतो. एवढं अनन्यसाधारण महत्व या तीन पदांना आहे. मंत्र्याला जरी अडचणीत आणायचं म्हटलं तर ही तीन पदं चांगल्या पद्धतीने आणू शकतात आणि म्हणून या पदांवर नम्रतेनं काम करणाराच लोकप्रतिनिधी आवश्यक आहे. जो तुमच्या मनातला आहे, जो तुम्हाला अपेक्षित आहे, जो तुमच्यासाठी विकास काम करू शकतो असं तुम्हाला वाटतं, तोच लोकप्रतिनिधी पंचायत समितीवर गेला पाहिजे, तोच लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदेवर गेला पाहिजे. कारण ही तुमची स्वतःची निवडणूक आहे, ही ग्रामीण भागातल्या विकासाची निवडणूक आहे. आणि मी देखील, माझ्यासारखा कार्यकर्ता देखील एका पालीसारख्या रत्नागिरी तालुक्यातल्या ग्रामीण भागातूनच लहानाचा मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे मला ग्रामीण भागातले रस्ते माहिती आहेत, महिलांची शौचालयाची अडचण कशी असते माहिती आहे, पाण्याचा प्रश्न माहिती आहे. या सगळ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्या मनातला उमेदवार म्हणजे शिवसेनेचा उमेदवार हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर जाणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिवसेनेचा उमेदवार गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? कुठेही पैसे खायचे नाही. तर शिवसेनेचा उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर आजपर्यंत जेवढ्या जिल्हा परिषद सदस्यांना तुमची सेवा केली नाही तेवढी तुमची सेवा विकासानं आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना करायची आहे, आमच्या ताईंना करायची आहे. म्हणून त्या ताईंना आपण जिल्हा परिषदेमध्ये पाठवावं ही माझी विनंती आहे. आज शेजूळ ताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आता समजलं की पेलवान अजित शेजवळांच्या त्या मातोश्री आहेत. पेलवान कसा असतो तुम्हाला माहिती आहे. कसा असतो म्हणजे बॉडीने मी म्हणत नाही, बॉडीने बघितलं तर चंद्रहार इथे आहे, पण पेलवान हा मनानं साफ असतो. तो समोरच्या बरोबर कुस्ती खेळताना आडेवेडे घेऊन कुस्ती खेळत नाही, तो समोरासमोर मैदानात जाऊन कुस्ती खेळतो. तशी